तुम्हाला लहानपणापासून ओळखतो जणू, माझ्यासमोर जन्म झालाय धनुभाऊ तुमचा, समोर जन्म झालाय माझा, तुमच्या माझ्या तुमचा जन्म माझ्यासमोर झालेला आहे. माझं वय सांगणार नाही, पण वय सांगतं गडबड होईल, वय नाही सांगणार माझं. हा, ते नाही करणार, आपलं गपचीप आहे सगळे, ते नाही सांगणार तुम्हाला. अहो, तुमचा इंदोरमध्ये मर्डर केला असता, इंदोरमध्ये तुमचा मर्डर झाला असता धनुभाऊ. आज आपल्यात नाहीत ते भैयूजी महाराज, त्यांनी वाचवलं तुम्हाला. कुठल्या हॉटेलवर होते सगळं माहिती आहे. बराच मसाला आहे, आज थोडंच बोलणार आहे, आणखीन पुष्कळ आहे ते ठेवणार आहे तुम्हाला लावून, कारण का तुमचं माझं लागलंयच आता. तुम्ही चालू केले गंगाखेडमध्ये येऊन धनुभाऊ, पण एंड मी करणार आहे धनुभाऊ, एंड मी करीन.